नमस्कार, मी smitasathyedixit. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. भोजनपात्र मंदिराच्या माझ्या व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. आणि आज भोजनपात्र मंदिर Part 2. जेवढं हे मंदिर छान आहे तितकंच त्याच्या मागची कथा किंवा त्याचा इतिहासही खूप छान आहे, तोच मी आज सांगणार आहे. पण त्यापूर्वी ज्या गावामध्ये हे मंदिर आहे shirol, त्या गावाविषयी थोडंसं. kolhapur जिल्ह्यामध्ये shirol तालुक्यात shirol हे गाव आहे आणि त्या गावात हे मंदिर आहे. kolhapurपासून 35 ते 40 किलोमीटरवरती हे shirol आहे आणि इथेच ते मंदिर आहे. shirol या गावाला जसं धार्मिक महत्त्व आहे तसंच ऐतिहासिक महत्त्वही आहे. शिवाजी महाराज ज्यावेळेला कर्नाटक स्वारीला निघालेले होते त्यावेळी इथल्या नदीच्या काठावरती त्यांचा तळ होता. त्या काळची एक तोफ अजूनही या गावामध्ये आहे आणि दसऱ्याच्या वेळेला 5 तोफांची सलामी होते. या गावामध्ये निम्म्याहून अधिक वारकरी संप्रदाय आहे, म्हणजेच अतिशय ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असणारं हे गाव आहे. एरवी आपण कुठल्याही दत्त मंदिरात गेलो तर आपल्याला पादुका बघायला मिळतात किंवा दत्त मूर्ती बघायला मिळते, पण हे एकमेव मंदिर असं आहे जिथे आपल्याला महाराजांच्या हाताचा ठसा दिसतो. तर यामागची कथा ही अशी आहे. ही कथा साधारण 700-750 वर्षापूर्वीची आहे. तर इथे कुलकर्णी आडनावाचं ब्राह्मण कुटुंब राहत होतं. त्या स्त्रीला मूल बाळ होत नव्हतं. उपास तापास केले, व्रतवैकल्य केली, देवधर्म केला तरी काहीही उपयोग होत नव्हता. तेव्हा ती स्त्री एका सत्पुरुषाकडे गेली आणि तिनं आपलं गाऱ्हाणं सांगितलं. तेव्हा ते म्हणाले की मागच्या जन्मी तू सावकाराचं ऋण घेतलेलं आहेस आणि ते फेडलेलं नाही, त्यामुळं गर्भाच्या रूपात तो ते ऋण वसूल करत आहे. तेव्हा ती स्त्री म्हणाली, महाराज याला उपाय तरी काय? तेव्हा ते म्हणाले की जिथं दत्त महाराजांचं वास्तव्य आहे अशा औदुंबराची तू सेवा कर, तुला फळ निश्चित मिळेल. त्या क्षणापासून तिनं औदुंबराची सेवा करायला सुरुवात केली. रोज उठायचं, स्नान करायचं, औदुंबराची पूजा करायची आणि औदुंबराला फेऱ्या घालायच्या. असं करत असताना एक दिवस तिला जाणवलं की आपल्या मागे कोणीतरी आहे. ती खूप घाबरली आणि मग तिच्या स्वप्नामध्ये एक पिशाच आलं. त्यानं सांगितलं की मी आता तुला खाणार, तू गेल्या जन्मी माझं जे ऋण घेतलेलं आहे ते फेडलेलं नाहीस आणि तुझ्या गर्भानं माझं आता पोट भरत नाही, तेव्हा मी आता तुला खाणार. ती खूप घाबरली आणि पळत सुटली आणि औदुंबराच्या इथे गेली. तिनं दत्त महाराजांची प्रार्थना सुरू केली. दत्त महाराज प्रकट झाले आणि त्यांनी पिशाच्याला सांगितलं, थांब.
तू हिच्या का मागे लागलेला आहेस? त्या पिशाच्यानं सांगितलं की हिनं माझं ऋण घेतलेलं आहे आणि ते फेडलेलं नाही आणि ते मी हिच्याकडनं वसूल करणार आणि आता मी हिला खाणार. त्या दत्त महाराज म्हणाले की हे एखाद्या स्त्रीच्या मागे लागणं, तिला त्रास देणं हे योग्य नाही आणि यातून तुझी सुटका नाही. जर तुला मुक्ती हवी असेल तर तिचा पिछा सोड. तेव्हा पिशाच म्हणाले, नाही, माझं ऋण परत घेतल्याशिवाय मी जाणार नाही. त्या स्त्रीकडे तर एवढं धन नव्हतं. तेव्हा दत्त महाराज म्हणाले, तुला ऋण कशाच्या स्वरूपात पाहिजे ते सांग. तो म्हणाला, कशाच्याही रूपात का असेना, पण माझं ऋण जेवढं हिने घेतलेलं होतं तेवढं मला परत मिळायला पाहिजे. दत्त महाराज म्हणाले, ठीक आहे, हिच्या ऐपतीप्रमाणे ती सत्पात्री ब्राह्मणाला दान देईल आणि मुक्त होईल. पिशाच म्हणाला, ठीक आहे. आणि ते पिशाच पुढे म्हणालं की मी किती नशीबवान आहे आणि मी पिशाच योनीमध्ये असून सुद्धा आपण मला दर्शन दिलं. आणि इथून पुढे या स्त्रीच्या घराकडे जो कोणी वक्रदृष्टीने बघेल त्याला मी सोडणार नाही. आणि त्या दिवशी त्या पिशाच्याला मुक्ती मिळाली. त्यानंतर दत्त महाराजांनी त्या औदुंबराच्या झाडावरची उंबरं घेतली आणि स्त्रीच्या ओट्यात घातली आणि तिला सांगितलं, तुला काय समजायचं ते समज, माझा हा आशीर्वाद तुला आहे. त्यानंतर काही दिवसांनी त्या स्त्रीला दिवस गेले, मुलगा झाला. तो मुलगा मोठा झाला, त्याची मुंज झाली आणि एक दिवस त्याला ताप आला आणि त्या तापातच तो मृत झाला. पण त्या स्त्रीची भक्ती एवढी होती, तिला विश्वास होता की दत्त महाराजांनी दिलेला हा प्रसाद आहे आणि त्यांनी दिलेलं हे फळ आहे आणि ते नष्ट होणं शक्य नाही. सगळे गावकरी जमले, पण क्रियाकर्मासाठी ती मुलाचा देह त्यांना द्यायला तयार होईना. गावकरी थांबले थांबले आणि कंटाळून निघून गेले. रात्रीची वेळ होती. त्या आपल्या मुलाचा मृतदेह घेऊन ती स्त्री निघाली आणि आता जिथं वाडीमध्ये पादुका आहेत तिथं ती त्या मुलाला घेऊन गेली. तो मृतदेह तिनं पादुकांच्या जवळ ठेवला आणि दत्त महाराजांची प्रार्थना केली की महाराज, माझी जर भक्ती खरी असेल तर तुम्ही या मुलाला जिवंत करा आणि जर माझी भक्ती खोटी असेल तर मी इथं तुमच्या पादुकांवर डोकं आपटून प्राण देईन. असं म्हणून तिनं डोकं आपटायला सुरुवात केली. रक्त आलं, रक्ताभिषेक पादुकांना झाला आणि मूर्छा येऊन ती स्त्री खाली पडली. पहाटेची वेळ होती. दत्त महाराज प्रकट झाले आणि त्यांनी त्या स्त्रीला विचारलं, तू असं का केलंस? तेव्हा ती म्हणाली, महाराज, माझं लेकरू गेलंय आणि मी तरी आता जिवंत राहून काय करू? तेव्हा महाराजांनी त्या मुलाच्या तोंडावरती तीर्थ शिंपडलं, त्याच्या तोंडात तीर्थ घातलं आणि त्याच्या कानात फुंकर मारून वायुरूपानं त्याला जिवंत केलं आणि ते अंतर्धान पावले. गुरुजींनी सांगितलं की या कथेचा उल्लेख गुरुचरित्रामध्ये 20व्या आणि 21व्या अध्यायामध्ये आहे, पण नृसिंह सरस्वती महाराजांच्या कथेचा मात्र उल्लेख नाही.
पुत्र संजीवन जिवंत केला, म्हणजे ती मुलं जगत नव्हती. मग महाराजांनी ते वायुरूपाने त्यांना हे करून ते जिवंत केला.
स्त्रीला जाग आली. तिनं बघितलं तर जिवंत मुलगा आपल्या शेजारी आहे. तो मुलगा म्हणाला, आई मला भूक लागली. मग तिनं कृष्णेचं पाणी घेतलं, पादुका स्वच्छ धुतल्या, त्याची पूजा केली, नमस्कार केला आणि त्यानंतर ते तीर्थ त्या मुलाच्या तोंडात घातलं. हा जो मुलगा दत्त महाराजांनी जिवंत केला त्याची 27वी पिढी आज ह्या मंदिरामध्ये पूजा करत आहे. हे या मंदिराचं वैशिष्ट्य. नृसिंह सरस्वती महाराज वाडीच्या ठिकाणी अध्ययनासाठी आलेले होते. तिथं त्यांनी 12 वर्ष तप केलं. ते तप करत असताना त्यांची दिनचर्या अशी होती की सकाळी स्नान संध्या करायची आणि त्यानंतर भिक्षा मागायला जायचं. त्यावेळी अशी पद्धत होती की पंचक्रोशीत असलेल्या म्हणजे 5 कोस दूर असलेल्या गावातून भिक्षा मागायची. त्यावेळी नृसिंह सरस्वती ह्या गावामध्ये एक दिवस आले आणि त्या स्त्रीच्या दारात ते गेले आणि ओम भवती भिक्षांदेही असं त्यांनी म्हटलं. स्त्री आत होती. तिला लक्षात आलं की कोणीतरी बाहेर आलेलं आहे, म्हणून ती बाहेर आली. तिनं महाराजांना बघितलं, त्यांना आत घेतलं, त्यांना आसन दिलं आणि बसायची विनंती केली, नमस्कार केला. तेव्हा महाराज म्हणाले, मला भूक लागली आहे आणि काहीतरी वाढ. ती म्हणाली, माझे पती भिक्षा मागायसाठी बाहेर गेलेले आहेत, ते आल्यानंतर मी भिक्षा वाढते. तिला माहीत होतं की आपल्या घरामध्ये काहीही नाही. तरी पण नृसिंह सरस्वती महाराज म्हणाले की काय असेल ते मला वाढ, कारण मला खूप भूक लागलेली आहे. तेव्हा त्या स्त्रीला जाणवलं की आपल्या घरामध्ये काहीतरी आहे. ही बुद्धी महाराजांनीच तिला दिली. ती आतमध्ये गेली आणि तिनं शोधलं तर तिथं एका गाडग्यामध्ये तिला जोंधळे दिसले. तिने ते जोंधळे घेतले, पाट्यावर वाटले आणि त्याच्या कण्या केल्या आणि भरपूर पाणी घालून त्या कण्या तिनं शिजवल्या. तेव्हा महाराज म्हणाले, मला कधी वाढणार, मला खूप भूक लागली आहे. त्या स्त्रीला कळेना आता आपण वाढायचं कशात. महाराजांच्याकडे तर पात्र नव्हतं, झोळी होती आणि कमंडलू होतं, कमंडलूमध्ये पाणी होतं. शेवटी ज्या पात्रात तिनं कण्या शिजवलेल्या होत्या तेच पात्र बाहेर आणलं. तिला अतिशय वाईट वाटलं की आपल्याकडे महाराजांना वाढण्यासाठी पात्र नाही. अंतर्ज्ञानाने महाराजांनी सगळं जाणलं आणि ते उठले, बाहेर जाऊन एक पाषाण आणला, तो स्वच्छ धुतला, प्रोक्षण केलं आणि म्हणाले, ह्याच्यावरती मला वाढ. तिनं त्या कण्या त्या पाषाणावरती वाढल्या, पण तिच्या डोळ्यातनं घळघळ अश्रू येत होते की काय ही वेळ आली की आपल्याला महाराजांना पाषाणावरती वाढायची वेळ आली. महाराजांनी अगदी मिटक्या मारत त्या कण्या खाल्ल्या, तृप्त झाले आणि शंख चक्र पद्म या चिन्हाने युक्त असा आपल्या हाताचा ठसा त्या पाषाणावर उमटवला. त्यांनी त्या स्त्रीला पाषाणाची रोज पूजा करायला सांगितलं आणि ते अंतर्धान पावले. आणि या पाषाणाची पूजा अर्चा आज तागायत सुरू आहे.
हा पाषाणावरचा ठसा जर आपल्याला बघायचा असेल तर आपल्याला पहाटे 5 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता बघायला मिळतो. पहाटे 5 वाजता याच्यावरती दुधाचा अभिषेक केला जातो आणि संध्याकाळी 5 वाजता पाण्याचा अभिषेक केला जातो. गुरुवारी दुपारी 12 वाजता सुद्धा आपल्याला हा ठसा बघायला मिळतो. या ठिकाणी नृसिंह सरस्वती महाराजांनी मध्यान्हकाळी पाषाण पात्रात भोजन केलं म्हणून या मंदिराला bhojanpatra mandir असं म्हटलं जातं.
ज्या वेळेला आपण वाडीला येता तेव्हा या मंदिराला नक्की भेट द्या.
कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली गोष्ट नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एक छोटीशी कमेंट यूट्यूबवर टाका आणि पहिला पार्ट जर अजून बघितला नसेल तर नक्की नक्की बघा.
त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे.
नमस्कार.